नमस्कार. नमस्कार. येथील नाव पत्ता सांगा ना.
माझं नाव संतोष दिनकर खताळ, राहणार परखतपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
आता हे किती जनावर आहे तुमच्याकडे?
टोटल माझे लहान मोठे धरून बारा जनावर आहेत.
बारा जनावर आहे. आता हे मिल्क चार्जर कधीपासून वापरता?
जवळ आज दोन अडीच महिने झाले असतील. अडीच महिने झाले.
अडीच महिने झाले. किती किलो गेलेले?
आत्तापर्यंत सत्तर किलो गेले.
सत्तर किलो गेलं.
सत्तर किलो गेले.
याची माहिती कुठून भेटली तुम्हाला?
माहिती मी यूट्यूबवरूनच मला माहिती मिळाली ती.
यूट्यूबवरून माहिती भेटली.
यूट्यूबवरून माहिती मिळाली.
मग विश्वास कसं काय ठेवला तुम्ही?
नाही, यूट्यूबवर लोकांचे जे प्रत्येक उत्पादन ज्यांनी ज्यांनी वापरले ते प्रत्येकाचे मी बरेचसे व्हिडिओ पाहिले. प्रत्येक जण काय एक जण खोटं बोललो, प्रत्येक म्हणजे प्रत्येक माणूस म्हणजे खोटं बोलणार नाही.
बर. खोटं नाही बोलणार.
आणि मुळात दूध व्यवसायाशी जो निगडीत आहे तो तर कधी खोट खोटं नाही बोलणार.
खोटं बोलणार, बरोबर.
त्याला जो अनुभव आला तोच तो इतरांना देतो.
बरोबर.
आणि खोटं बोलणारी लोक लगेच समजून येतात. तसं
हा, लगेच समजून
हा,
म्हणजे आम्हाला लगेच
येतं, बरोबर.
कारण सर्वसामान्य शेतकऱ्याच्याच मुलाखती आपण पाहतो ना त्या.
असं त्याचा
पाहतो, हो हो, बरोबर.
हम्म.
तुमच्यासारखे शेतकरी म्हणजे
शेतकरी
हो.
अं, तुम्ही मिल्चर माहिती आहे का तुम्हाला?
म्हणजे आधी सुरुवातीला नव्हतं, पण जसं आम्ही युट्यूबला वगैरे हे असं बघितलं, रिझल्ट बघितले, त्याच्यानंतर मग आम्ही ती सुरुवात केली, तर आम्हाला त्याचा खूप म्हणजे चांगल्या प्रकारे रिझल्ट आला.
रिझल्ट पाहिले आणि वापरायचं.
दूध
काय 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 फरक पडला तुम्हाला चालू केलं?
दूध पण एकदम म्हणजे असं घट्ट यायला लागलं आणि साई पण पहिली पूर्वी जशी साई यायची ना त्याच्यापेक्षा डबल म्हणजे असं
बरं. हा.
दूध म्हणजे तापवल्यानंतर दुधाचा वासच येतोय घरात,
जाड, वास पण खूप छान येतो.
वेगळाच वास येतो.
हो,
वेगळाच वास येतो त्या दुधाचा.
असं ना?
आणि कलर पण त्याचा असा चेंज झाला, असं मस्त असं लाल बुंद बासुंदी सारखं असं दूध तयार व्हायचं.
असं का?
वासच येतो त्याचा.
हा, दुधाचा.
अरे बापरे. आणि
आणि शेण पण व्यवस्थित यायला लागलं म्हणजे असं.
वापरते ज्या ज्यावेळेस आम्ही वापरायला सुरुवात केली ना त्यावेळेस ना टोटल गाया माझ्या एकदम पातळ शेण यायचं, ते भरताच येत नव्हतं. कारण ते शेण फेकताना माझा एक हात आहे ना, म्हणजे ती शेणाची अशी पाटी फेकायला गेलो आणि ती हिसका बसला तर एक हात माझा असा पूर्णपणे त्या शेणानं. मग दुसऱ्या दिवशी मी ज्यावेळेस मिल्क चार्जर आणलं आणि तिथून पुढे तिसऱ्या चौथ्या दिवसापासून गायला मला शेण घट्ट यायला सुरुवात झाली.
सुरुवात झाली.
आणि आता शेण बऱ्यापैकी एवढं टेम्परेचर आहे तरी या टेम्परेचरमध्ये शेण एकदम व्यवस्थित आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे कधी दुधाचा चहा पित नव्हते, नेहमी कोरा चहा प्यायची.
मी कधीच पित नव्हतो. सहा आठ नऊ वर्ष झाले असेल मी दुधाचा चहा कधी घेत नव्हतो.
आणि जेव्हापासून आम्ही हे चालू केलंय ना तेव्हापासून म्हणजे मग दोन एक महिने तर आम्ही सगळ्यांनी चहा बंद करून टाकलेला होता.
दूध आणि दुधाचा चहा
म्हणजे आम्हाला असं काही तलपच येत नव्हती चहाची.
अरे बापरे.
दूध प्यायचं पण आम्ही नेहमी दूध प्यायचं सकाळचं.
फक्त ये हेच दूध घेत होतो मग मिल्क चार्जर.
आता मिल्चर वापरलं, रेग्युलर दूध घेता?
रेग्युलर
पण आता मध्ये आमच्या गायांना थोडस याचा प्रॉब्लेम आला होता ना, याच्यामुळं
हा.
खरखुताचं नॉर्मल इन्फेक्शन झालं होतं.
हं.
बरं, हा.
हा, पण म्हणजे एवढं काय नाही, तीन चार दिवसात त्या गावा म्हणजे त्याचा फायदा असा का ज्यावेळेस मिल्क चार्जर नसतं
लगेच कव्हर झाल्या
बरोबर.
तर माझं लगेच म्हणजे ते दूध पूर्वपदावर सुद्धा आलं नसतं. मी म्हणजे खरकुताची साथ येऊन याला कुठल्या प्रकारचं मी प्रतिबंधक लस टोचलेली नाही या गायांना.
नसतं, बरोबर. अरे बापरे. हा.
आठ नऊ वर्ष माझ्या गाय गोठ्यात आहे ना मी खरकुताची लस लसीकरण केलेलं नाही आणि तेवढं असून सुद्धा म्हणजे लसीकरण जर केलेलं नसलं आणि ती सा खरकुताची लागण जर झाली तर तो गोठा पूर्णपणे बसून जातो.
केलं नाही. बसून जातो.
परंतु मिल्क चार्जरच्या ताकद ताकद ती एवढी होती की ज्यावेळेस म्हणजे एकही याच्यातून खरकुतातून एकही सुटलं नाही, परंतु येऊन चारच दिवसात ह्या गाया पूर्व पदावर परत दुधावर आल्या, परत दुधावर आल्या आहे अशाच.
बरोबर. अरे बापरे! मग दूध कमी झालंच नाही.
नाही, चार दिवस दूध कमी पडलं, पण चार दिवसानंतर ते पुन्हा जेवढं माझं दूध होतं तेवढं पुन्हा चार दिवसानंतर माझं दूध आलं.
हां. फक्त तेवढंच.
कारण काय खरकुतात ना, माझं मी सतरा वर्षापूर्वी खरकुतात सात आली होती, माझं सतरा ऐंशी लिटर दूध होतं, तीन लिटर आलं तर परत माझं ते दूध वाढलंच नव्हतं. पण आज आज तशीच कंडिशन झाली होती, चार लिटर दूध आलं होतं, परंतु चौथ्या पाचव्या दिवशी ते पुन्हा साठ पासष्ट लिटरवर गेलं दूध.
अरे बापरे! गेलं.
हो, कंटिन्यू.
रेग्युलर.
आता आता किती गाय तुमच्या वेलेल्या आहे आता?
आता वेलेल्या माझ्या दोन आहेत खऱ्या.
दोन आहे. आता दूध किती चालू आहे तुमचं?
दूध माझं आता पन्नास साठ पर्यंत दूध जाते.
पन्नास साठ पर्यंत.
आणि त्याच्या अगोदर वापरायच्या अगोदर माझं एस एन एफ आठ दोन सात नऊ आठ एक असा एस एन एफ बसायचा, तीन दोन फॅट आणि आठ एक एस एन एफ बसायचा. आता चार झिरो आठ पाच आठ सात असं एस एन एफ बसतो. म्हणजे आता एवढं बाजार कमी तर एकोणतीस रुपयापर्यंत मला बाजार एकोणतीस रुपये बाजार भेटतोय.
एकोणतीस रुपये. हा ना, लय ना बाजार पडतो.
तसे रेग्युलर पंचवीस सव्वीसच रुपये बाजार आहे सध्या मार्केटमध्ये.
हो, प- पंच हा नाही, मी मी घेत होतो ना तेवीस रुपये बावीस रुपये मी घेत होतो दोन महिन्यापूर्वी.
हो. हो.
आता मी तेच एकोणतीस रुपये आज बाजार घेतोय तो दुधाचा.
चांगले बाजार आहे.
बरोबर, म्हणजे फायदा तुम्हाला लिटर लिटर मागं झालाच आणि रेटचा पण झाला.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के मी सांगतो चार दिवस, कारण आम्ही ना त्याचं ना आम्ही काय केलं दुधाची त्या साई साई काढून आहे ना त्याचे आम्ही तूप वगैरे म्हणजे त्याच्या आम्हाला दोन अडीच महिन्यात जवळपास चार पाच किलो आम्ही तूप पण काढलंय,
हो, आम्हाला पाच एक किलो तूप पण
अरे
तूप
अरे
बापरे, दुधाचं तूप
काढला.
पण काढलं ते
झालं.
आणि अ, विशेष म्हणजे आमच्या बाबांची तब्येत नेहमी गुडघे वगैरे इतके जाम दुखायचे,
घरी वापरायला.
हां हां.
पण जेव्हापासून आम्ही ते अ, दुधाचा वापर
दुधाचा वापर करतोय ना
हां.
करायला लागलो ना, तर थोडस त्यांच्यामध्ये बदल झाला असं.
म्हणजे
बदल झाला, बदल झाला.
हा, नाही तर नेहमी अशी
नाही मुळातच म्हणजे दूध आहे ना, मी तर कितीतरी वर्षापासून मी दुधाचा चहा नाही, दुधा काहीच नाही, पण ते दूध आहे ना आज दूध तापवायला ठेवलं त्याचा वास येतोय घरात, लगेच लगेच
नाही तर दुधाचा चहा कधी पिलेलेच नव्हते बरेच दिवस.
हां.
अरे बापरे!
वास येतोय.
नाही दुधाचा.
एकंदरीत तुम्हाला चांगले परिणाम जाणवले.
हो, चांगलं शंभर टक्के.
शं नाही शंभर टक्के म्हणजे अं, स्व- आपलं मिल्क चार्जर दिल्यापासून आहे ना शेणाची क्वालिटी, कारण शेण भरताना मीच भरतोय.
बर.
बरोबर.
हां, तर फेकताना माझा हाताचा जो मला प्रॉब्लेम आला दुसऱ्या दिवशी मी ते आणलं, पहिले पाच किलो आणली, नंतर मी जसं म्हणजे पाच म्हणजे नऊ बादल्या घेतल्या एका पाठोपाठ एक,
हो हो.
नऊ वाजले.
नऊ बादल्या घेतल्या आणि नऊ नंतर मग डायरेक्ट एक डायरेक्ट पंचवीस किलोची बॅगच घेतली.
नऊ झालं. पंचवीस किलो.
बर. आणि आता याच्या आधी तुम्ही मिल्क चार्जर वापरत नव्हते
नव्हतो
नाही ना.
आणि दोन महिन्यानंतर वापरायला सुरुवात केली, तर तुम्हाला चाऱ्यामध्ये म्हणजे खाय गायच्या खाण्यामध्ये काय बदल वाटला बुवा नाही का?
नाही, मुळात गाई चारा म्हणजे गाई चारा खायला एवढ्या वाघूर आहे ना गाया, म्हणजे आपण पाण्याचा पाण्याचा टाइम झाला आता समजा हा मुक्त गोठा नाही, आपल्याला पाणी पाजून द्यायचे,
वागूर भरपूर करायला लागल्या गाय. हा, वागूर भरपूर करायला लागल्या. पचन. पाणी पण भरपूर प्यायला लागल्या.
बरोबर.
पण ते पाणी सकाळी सात वाजता सुद्धा गाई म्हणजे दिवसातून तीन तीन चार चार वेळा गाया पाणी पितात त्या.
हो.
अरे बापरे!
नाही तर पूर्वी कसं एक वेळेस पाजलं तरी असं म्हणजे
एक वेळेस पाहिलं तरी गाया पाणी पित नसत.
थांबून घ्यायचे.
हा
आम्ही पीठ टाकून पाणी पाजायचो, म्हणजे पीठ नसायच्या, पण आता तेव्हापासून पाणी.
पित नसायचे. आता गाय चार चार टाइम म्हणजे बादलीला हात लावला का लगेच कळतं का हिला पाणी लागते लगेच. आपण म्हणजे किती वाजता गोठ्यात येऊ तिला जे वाटलं ना पाणी
अरे बापरे! तो तरी ते
म्हणजे गायच ओरडतं असं पाणी लागतंय असं बरोबर हवा म्हणतात.
प्यायचं का लगेच, हा तिला ताण लागते, हा
गायच ओळखतं म्हणजे
हो, लगेच
लगेच
सेन्स आला त्यांना,
समजतं त्यांना.
सेन्स आला त्यांना मला पाणी प्यायचंय
हा.
म्हणजे कळून गेलं त्यांना का आपल्याला पाणी पाहिजे,
मला हो ताण लागली असं.
पाणी पाहिजे. हा.
हा
मालक आलेले आपले.
हो, लगेच ओरड.
नाही बरं, राम सर प्रत्येक वेळेस सांगता तुम्ही जे मिल चार्ज देता ना त्याच्यामध्ये तुम्हाला असे जे तुम्ही सांगता ते रेग्युलर बदल आहे, पण तुमचा नवीन जो बदल आहे ना तुम्ही काय म्हणले दूध आमचं परत आहे तेवढंच झालं.
शंभर टक्के म्हणजे आता माझ्याकडे ते मी याच्या पावत्या बिल नाही आहेत.
हो, झालं.
हां हां
म्हणजे अं, लग्न किती तारखेला होतं? एक तारखेला होतं ना?
एक तारखेला.
हा, एक चारला एक चारला माझं चार लिटर दूध गेलं होतं. आज किती तारीख आहे?
हां हां
आज पंचवीस.
आज तेवीस पंचवीस पंचवीस तारीख.
एक चारला माझं चारच लिटर दूध गेलं होतं आणि आज पंचवीस तारीख माझं पुन्हा पुन्हा पंचावन्न साठ वर दूध गेलंय.
अरे बापरे,
आणि म्हणजे ती लागण झाली ना, म्हणजे सत्तावीस तीन पासून तर एक चार पाच पर्यंत, पाच तारखेपर्यंत माझं दूध कमी झालं. आणि सहाव्या तारखेपासून पुन्हा जे दूध थोडं थोडं जे वाढायला लागलं तर आता पूर्णपणे ते झालं.
तर आलं
नाही तर खरपुताची ज्याच्या ज्याच्या गोठ्यात लागण झाली त्यांना सांगावं का माझं दूध गेलेलं दूध परत आलं,
आलं बरोबर आहे.
आलंय.
येतच ना. कारण या अनुभव मी सतरा वर्षापूर्वी घेतलेला आहे.
अरे बापरे, आपला रिझल्ट सांगा.
आता हा घास आहे ना, याची फक्त पहिली कापणी झाली, एवढा लेट टाकला घास उन्हाळ्यात माझे एवढा लेट टाकला गेला.
हां, उन्हाळ्यातला आहे. हो.
ह्या घासाला सुद्धा फक्त कृषी अमृत टाकलेलं आहे.
आम्हाला तर सगळे म्हणजे तुम्ही मोडून टाका हा घास म्हणे, काहीच
एक काही असं प्रत्येक जण मोडून टाका म्हणे हा घास, फक्त कृषी
हां.
होणार नाही म्हणे त्याच्यात.
अमृतवर घास आहे. एक आपण घासाच्या कापणीसाठी युरियाचा वापर करतो पहिल्या कापणीला, प्रत्येक जण युरिया टाकून फुटवा करून आणि ते कापायला घ्या, पण काहीच टाकलेलं नाही, फक्त कृषी अमृत ऑटोमॅटिक
बरोबर करतो. हो. हां.
मस्त का
दुसऱ्या कापणीला आलाय. कोणी मला मला प्रत्येक जण हा मोडून टाक,
आलाय तो.
मोडून टाका, कारण
असं ना.
हां.
म्हणजे फुटवाच नव्हता, पूर्ण काडी काडी आणि पातळ होता ना.
एवढ्या उन्हाळ्यात कुणी घास टाकतं का?
हा हा
बरोबर.
आता तो पूर्णपणे दुसऱ्या कापणीला एकदम योग्य.
पण नंतर दुसऱ्या कापणीला पूर्ण फुटा होऊन गेला.
बरोबर,
आता मिरची सुद्धा आहे ना, आता इथं जोडदारांची मिरची करते ना, ते याच्यात पाहिलं ते आपण थोडी केली आपल्याला नाही म्हणून आपण काय उन्हाळ्यात पाणी पुरतं ना पुरतं, परंतु त्यांनी मला ज्यावेळेस आहे ना ते त्यांनी मिरची पाहिली ना, त्यांची माझ्या अगोदर एक महिन्याची मिरची होती, ते म्हणायचे अशी मिरची नाही इतकं म्हणजे त्याला तेज
हां, अनुभव. हो, हो. बरोबर हो.
खतरनाक मिरची नाही, तेज नाही.
इतकं तेज आहे म्हणे मिरचीला का बस.
बरोबर.
हा, प्लॉट चांगला.
आता मकाचा प्लॉट आहे ना, फक्त कृषी अमृतवर आहे.
हा हा हो.
माझ्या बरोबरच्या शेजारी मका आहे, चार पाणी झाले, तीन का चार पाणी एक्स्ट्रा झाले तरी त्याची मका सुकली, माझी मका अजूनही सुकलेली नाही.
डबल डबल पाणी भरून जा. हा.
म्हणजे याचा अर्थ राम सर प्रत्येक वेळी सांगत राहतात तुम्ही एस सी टी वैदिक जर वापरलं तर पाणी पन्नास टक्के लागते
शंभर टक्के काय होतं, तुमचा जमिनीचा तो हा सेंद्रिय कर्ब जवळ वाढून जातो, त्यावेळेस
पाण्याची बचत होती. हो.
वाढून जातो,
त्या पिकाला आहे ना त्याची न्यूट्रिशन त्याची ते घेण्याची ताकद तयार होती त्याच्यात.
तयार होती वापसा कंडिशन तयार होती.
हो
तुम्हाला मार्गदर्शन निलेश सर करता ना?
हो मग मी कंटिन्यू आम्ही मी कंटिन्यू फोनवर आम्ही एकमेकाच्या संपर्कात आहे. वेळ पडला दुकानावर जेव्हा मी प्रोडक्ट आणायला जातो तर अर्धा अर्धा एक एक तास बसून आहे ना चर्चाच होती तिथे.
हां, चर्चा मोफत मार्गदर्शन करता
आणि ते असं नाही दुकान म्हणजे ते आमच्या नेहमीच्या वापराच्या एरियात नाही, ते खास करून आम्हाला निमित्त करूनच जावं लागतं.
ते लांब जावं लागतं. चालेल चालेल. तर निलेश सर तुमचं नाव आणि पत्ता मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव निलेश कराड. माझ्या शॉपचं नाव Shri Agastya agro services, Devthan road, Akole येथे आहे. माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चौतीस झिरो सहा सत्तावीस.
धन्यवाद, नमस्कार मित्रांनो.